राजमाता माधवीराजे शिंदे यांची दिनांक 14 रोजी प्राणज्योत मालवली. त्यांची अंत्ययात्रा राणी महल येथून दिनांक 15 रोजी अंत्यसंस्कार करण्यात आले. तसेच दिनांक 24 रोजी त्यांची दशक्रिया विधी रीतिरिवाजाप्रमाणे महाराष्ट्राच्या संस्कृतीनुसार ग्वाल्हेर येथे करण्यात आले व त्यांची अस्थिविसर्जन शिप्रा नदीमध्ये उज्जैन येथे करण्यात आले. त्यावेळेस धुळ्याचे मोहन मामा शिंदे गंधमुक्त वेळेस दशक्रिया विधी समय केंद्रीय हवाई मंत्री श्रीमान राजे ज्योती आदित्य शिंदे यांच्याशी दुःखांची सांत्वन करत असताना मोहन मामा शिंदेच्या खांद्यावर हात धरून ज्योतिरादित्य शिंदे यांना ते डोळ्यात अश्रू अनावर झाले. मोहन मामा शिंदे यांच्या संपूर्ण परिवाराची काळजी घ्यावी व यापुढील वाटचाल महाराष्ट्रात असेल, काळजी करू नये असे सांगून ज्योतिरादित्य शिंदे यांनी न्याय नव्याने महाराष्ट्रातील एक दिग्गज परिवारातील एकाच घरातील वंशज एकत्र दिसून आले. राजमातांच्या या दशक्रिया विधीच्या दिवशी दिसून आलेले छायाचित्र. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.